नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदी. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम भगिनींनो, माझ्या पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या अंगणवाडी ताईंना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हा सण म्हणजे मनातील कटुता दूर करून आपल्या जीवनामध्ये गोडवा जवळ करणारा असा हा सण. त्याच्यामुळे आजची ही संक्रांत म्हणजे ह्या वर्षाची जी तुम्हाला जी संक्रांत आहे ही मकर संक्रांत सगळ्यांना आनंदाची भरभराटीची जावो एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओच्या विषयाला सुरुवात करते. तर बघा भगिनींनो, गेल्या 5 दिवसापासून म्हणजे 5 ते 6 दिवस झाले असतील, मी 2 व्हिडिओ आपल्या Active अंगणवाडी चॅनलवर प्रसारित केले. तर त्या माध्यमातून मी तुम्हाला विम्याच्या संदर्भामध्ये माहिती दिली. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येतात, खूप साऱ्या ताईंच्या मनामध्ये खूप सारे संभ्रम आहेत. तर मी अगदी 5 मिनिटाच्या मध्ये तुम्हाला ती माहिती सांगते, ती डोक्यात घ्या व्यवस्थित आणि त्या पद्धतीने आपल्याला करायचंय. बघा, मला अशा कमेंट आल्या की ताई मग आपण मध्येच बंद केलं तर मग आपल्याला पैसे किती मिळतील. काही म्हणतात की ताई 60 वर्ष झालेलं आहे तर आम्ही काय करायचं. काही म्हणतायत की ताई आमचे कापले जात आहेत मग काय. तर सगळ्यांनी आधी हा विमा काय आहे हे समजून घ्या. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 50 वर्षाच्या आत आणि काहींना 59 वर्षाच्या आत असे 2 विमे येते. तर आपण जीवन ज्योती, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा, म्हणजे 2 विमे आहेत ते. तर काही आपल्या ताई 59 वाला 20 रुपयामध्ये बसले आणि काही 228 ते 31 मे नंतर त्याचे पैसे वाढणार आहेत, तर शासनाकडनं देखील ते वाढतील, पण सध्या 228ला आणि सगळ्या काही 50च्या आतील ताई दोघंही विम्यांसाठी बसले. आता हे विमे काय आहेत हे आधी समजून घ्या. बघा ताईंनो, 228 रुपये असतील किंवा 20 रुपये असेल तर हे आपल्याला एका वर्षासाठी सुरक्षा कवच, ह्या विम्याचं नावच सुरक्षा कवच आहे. जर देव करो असं घडो नाही, परंतु आपण आता महाराष्ट्रभरात जर पाहिलं असेल तर आपल्या खूपच ताईंचा दुर्दैवी असा अंत झाला आणि असा अंत झाल्यानंतर जर बघा मृत्यू पश्चात हा आपल्याला विम्याचा लाभ आहे, पण हा आपल्याला नाही तर आपल्या परिवारासाठी आहे. मग जर यदा कदाचित भविष्यामध्ये अशी दुर्दैवी घटना घडली तर आपले जर कुणाचे लहान मुलं असतील, समजा देव करो असं घडो नाही, पण त्याच्यासाठी 1 वर्षाच्या कालावधीसाठी हा विम्याची रक्कम भरली जाते आणि ती शासन देणार आहे. 1 वर्ष संपलं, त्या पैशांची विम्याची मुदत संपली, त्याच्यानंतर परत दुसरं वर्ष सुरू होतं आणि त्या दुसऱ्या वर्षाला परत ते रिन्युअल करावं लागेल. म्हणजे अशी ही पद्धत ह्या विम्याची, म्हणजे ह्या विम्यापासून आपल्याला शेवट कुठलीही रक्कम आपल्याला मिळणार नाही, हे आधी सगळ्यांनी डोक्यात घ्या. कुठलीही रक्कम आपल्याला मिळणार नाही, हे फक्त आपल्यासाठी सुरक्षा कवच आहे. आपण LICचे विमे पाहिलेले आहेत, तर ते विमे, काही विमे आपल्याला मनी बॅकच्या पॉलिसी असतात, काही आपल्याला शेवट एक ठोक रक्कम मिळते आणि काही विमे असे असतात की ते फक्त आपण वर्षासाठी भरतो, परंतु वर्ष संपल्यानंतर त्याचा काही उपयोग नसतो, परत आपल्याला तो भरावा लागतो. परंतु तो आपल्या सुरक्षेसाठी असतो. आपलं काही जर झालं तर त्या पश्चात आपल्या परिवाराला, आपल्या अपत्यांना त्याचा लाभ व्हावा म्हणून हे सुरक्षा कवचचा हा विमा असतो. त्याच्यामुळे सगळ्यांनी ही गोष्ट डोक्यात ठेवा की आपल्याला काही मिळणार नाही, फक्त भविष्यामध्ये जर काही झालं तर. पण दुर्दैवाने अशी घटना घडू नये, म्हणजे अशी घटना घडूच नये. पण आतापर्यंत आपण इतिहास पाहिला की आपल्या महाराष्ट्रातील गेल्या 2 ते 3 महिन्याच्या कालावधीमध्ये खूप साऱ्या घटना घडल्या, म्हणून शासनाने कदाचित ह्या विम्याची योजना केली असेल. आणि काही ताईंनी सुरुवातीपासून काढलेला, मी देखील काढलेला, तर असे या विम्याचं स्वरूप आहे. आणि दुसरी गोष्ट, 60 झाल्यानंतर आपण काय करणार, तर विम्यासाठी काहीतरी काय म्हणजे वयोमर्यादा ही ठरलेली आहे, ती निश्चित आहे. त्याच्यानंतर विमा हा काढला जात नाही. त्याच्यामुळे 60 पार केलेल्या ताईंसाठी कुठलीही विम्याची सुरक्षा किंवा कवच हे नाही. परंतु जर तुम्ही आधीपासून जर स्वतः काढला असेल तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि तो तुम्ही रिन्युअल करत असाल तरच फायदा होईल. तो दरवर्षी भरायचा आहे. वर्ष संपलं की त्याच्यानंतर त्याची मुदत संपते आणि त्याच्यानंतर परत आपल्याला तो भरावा लागतो. असं ह्या विम्याचं स्वरूप आहे. कुठलीही रक्कम आपल्याला मिळणार नाही. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या डोक्यामध्ये ह्या दोन जे कमेंट्स होत्या मला खूप साऱ्या म्हणजे ह्याच स्वरूपाच्या होत्या, म्हणून आजचा व्हिडिओ मी केला. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमचं म्हणजे तुम्हाला समजलं का हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.